नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण देठे आपला NK techno चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, एक शेतकऱ्यांसाठी आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि जे शेतकरी असतात ते आपले व्हिडिओ पाहतात. त्यामुळे काय होतं, एका ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये काय मशिनरी आलेत त्याचा एक माहिती बेनिफिट मिळतो शेतकऱ्यांना. आणि त्याच कारणास्तव शेतीमध्ये आपल्याला मजूर भेटत नाही, आधीच बैलाचा प्रॉब्लेम आहे, बऱ्याच शेतीला अडचणी खूप आहेत. त्यासाठी आपल्याकडे मशिनरी आहेत आणि या मशिनरीचे व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. तेच व्हिडिओ बघून आपल्याकडे शेतकरी मित्र येतात आणि असेच व्हिडिओ पाहून आपल्याकडे आज प्रगतशील बागायतदार म्हणू शकतो आपण त्यांना, अं, ते आज आलेत, आटपाडीहून आले, त्यांचं नाव पण जाणून घेणार आहे. आपलं नाव सांगा.
कलाप्पा दादू कुटे, मुक्काम पोस्ट दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. इथं आल्याच्या नंतर हे शेती उपयोगी जे जे अवजार आहेत हे पाठीमागं सुद्धा आम्ही एकदा एक वेळ येऊन इथं बघून गेलेलो होतो. मग आपल्याला जे काही आवश्यक वाटत होते हे समजा अं, कोळपणे वगैरे आहे, तर ते तण बिन काढणारे असे एक मशीन आहे. हे मला बरं वाटलं, कारण का आपल्याला ज्यावेळेस गरज असते ना, अचानक आपण एखादा मजूर मिळवू शकत नाही, त्यावेळेस आपल्याला ह्या अं, शेती ह्याला शेतीसाठी फार उपयोगात येणार आहे, असं एक आमचं मत झालं. त्यामुळं आज आम्ही ही खरेदी केलेलं आहे.
आणि कशाची शेती आहे आपली आता?
अं, सध्या डाळिंब आहे, नारळाची झाडं आहेत, अं, मग परत ब अं? ऊ ऊस आहे, ऊस.
आता एक दुसरं तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे, म्हणजे आता हे जे तुम्ही कोळपणी यंत्र घेतलेलं आहे हे तुम्ही आता कशामध्ये चालवायचं म्हणजे घेतलंय ते, म्हणजे तुम्ही मगाशी म्हणत होता की दोन्हीकडे आमच्या ऊसाच्या मधोमध आम्ही आंतरपीक घेतले.
हम्म. हम्म. आता ऊस आपण लावलेला आहे आणि सरीच्या वरती थोडीशी सपाट जे भाग आहे त्या स- सरीच्या दोन्ही बाजूला आपण शेंगाचं म, शेंगदाणं बी टोचलेलं आहे. त्याच्यासाठी ह्याचा उपयोग होणार आहे. हे मधून अं, हे मशीन जाऊ शकते, कोळपू शकते आणि त्यामुळं बराचसाच आपल्याला त्याच्यापासून अं, रोजगार अं, म्हणजे वाचणार आहे.
हा, म्हणजे ऊसामध्ये तुम्ही आंतरपीक घेतलेलं आहे.
हा हा आंतरपीक घेतलेला आहे, त्याच्यासाठी याचा उपयोग होणार आहे.
हा, तर शेतकरी मित्रांनो बघा, ऊसामध्ये त्यांनी काय केलेलं आहे. आता किती फुटी सरी आहे ऊसाची?
अं, ऊसाची ते आपण पाच फूट सरी सोडलेली आहे.
हा, पाच फुटी सरीमध्ये मधला जो पट्टा आहे त्या पट्ट्याच्या दोन्ही साईडला, म्हणजे या साईडला आणि या साईडला, तर दोन्ही साईडला त्यांनी भुईमुग टोचलेला आहे आणि त्यानंतर मधल्या भागातून आपल्याला हे कोळपं फिरवायचं आहे.
कोळपं फिरवायचा.
त्यांनी एकदम सोप्या पद्धतीनं ह्याचा वापर होईल, कसा होईल, काय होईल, सगळं त्यांनी अगोदरच नियोजन केलेलं आहे आणि व्हिडिओ पण त्यांनी पाहिलेत अगोदर, त्यामुळे त्यांनी आल्या आल्या मला म्हणले की मला हेच कोळपच पाहिजे.
हो.
त्यांनी काही जास्त विचारपूस नाही केली, बऱ्याच गोष्टी त्यांना स्वतःच माहिती आहेत.
आता यामध्ये बघा कोळपणी यंत्राचा बऱ्याच गोष्टीचा फायदा होतो. जे आता कोळपणी मकामध्ये असेल, सोयाबीनमध्ये असेल, हरभरा असेल, आधी आंतरपिकामध्ये असेल कुठल्याही, तर या पिकामध्ये आपल्याला कोळपणी यंत्र करता येते. शिवाय तुम्हाला ब्रश कटरने गवत कटिंग म्हणजे दोन्ही पण वस्तू त्यांनी घेतलेल्या आहेत, म्हणून तर ठेवलेत आपण. हे पन्नास सी सी फोर स्ट्रोकचं ब्रश कटर घेतलेलं आहे, त्याच्याबरोबर रोटरही त्यांनी परचेस केलेलं आहे. रोटर ठेवला नाही तर पण त्याच्याबरोबर त्यांनी रोटरही घेतलेलं आहे. तर हे सर्व किट त्यांनी त्यांच्याकडे मोठी वाहनं भरपूर आहेत, मला वाटतं मशिनरी असतील, ट्रॅक्टर असतील तुमच्याकडे, पण ह्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूची कामं वेगळी आहेत आणि त्या वस्तूची कामं वेगळी आहेत.
ट्रॅक्टर आहे. हो.
आणि यासाठी ह्यांनी आज सगळ्या वस्तू खरेदी केल्यात. चालवणारे त्यांचे अं, त्यांनी काय नाव आपलं?
सचिन छत्रीमन बालटे.
आता तुम्हीच चालवणार ह्या वस्तू.
हम्म.
बर, आता तुम्ही हे कशामध्ये चालवणार आहे?
हे ऊसामध्ये भुईमुग डाळ
हम्म. पहिला अनुभव आहे का तुम्हाला काय चालवण्याचा? आहे. काय चालवलं पहिला आपण?
समज केले. Rotor machine, brush cutter, tractor.
हम्म. Brush cutter चालवले म्हणा की. तर तशी आधुनिकतेची त्यांना माहिती आहे थोडी, मशिनरी कशा वापराव्या, काय वापरावं, त्यांनी वापरलेले आहेत. आणि अशीच माणसं आपल्याला पाहिजेत जी मशिनरी नवीन नवीन वापरतात आणि त्यामुळे काय होतं, शेतीमध्ये आपल्याला काम करायला सोपं जातं. तर आपण त्यांचा धन्यवाद देऊया. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्ही पाहणार नाही, तर नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण डेमो काढूया. तर धन्यवाद तुमचे.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.